नमस्कार मैत्रिणींनो, आपण सर्वजण लाडक्या बहिणी म्हणून घोषित केल्या होत्या, पण आता काही काही लाडक्या बहिणी लाडक्या राहिलेल्या नाही आहेत. तर ते कशावरून? तर सकाळीच एक माझी बहीण, लाडकी बहीण दुसरी, जी पूर्वी लाडकी होती ती ती रडत रडतच माझ्याकडं आली, ताई माझ्या अकाउंटमधून पैसे गेले हो. कोणते गेले? तर लाडक्या बहिणीचे आले होते पंचवीस जानेवारीला, ते पैसे कापून घेतलं हो बँकेनं. आणि मी आज जाऊन पैसे उचलायला गेले तर बँकवाल्यानं सांगितले की तुमचे पैसे कट करून घेतले म्हणून मी तुमच्याकडं आले. तुम्ही व्हिडिओ बनवता तर तुम्ही हे व्हिडिओ माझी माझं जे प्रॉब्लेम आहे ते तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. तेव्हा मी म्हणलं बाई मी पण समदुःखीच आहे म्हणलं तुझ्यासारखीच, माझे पण जानेवारी महिन्यातले पैसे कट केलेले आहेत. मी पण बँकेत विचारलं तर त्यांनी सांगितलं की तुम्ही शेतक शेताचा विमा किंवा नमो शेतकरीचा फायदा घेता म्हणून तुमचे पैसे कट करण्यात आलेले आहेत. तर असं झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की प निवडणुकीच्या आधी यांना खूप घाई गडबड होती, काहीही निकष न लावता सर्वांना समप्रमाणात किंवा सारख्या प्रमाणात पैसे दिलेले होते. आणि नंतर हे कलियुगी भाऊ आहेत, कलियुगामध्ये हेच होणार आहे. श्रीमंत बहिणींना मान देतात हे आपण पाहिलेलंच आहे कलियुगामध्ये, आणि गरिबी गरीब बहिणीला बोलवतसुद्धा नाही. तर या भावाने काय केलेलं आहे की काही काही म्हणजे काहीतरी कारणं लावून आपल्या बहिणीला दूर केलेलं आहे. कोणत्या बहिणीला सांगितले की तुझ्या घरी फोर व्हीलर आहे, कोणत्या बहिणीला सांगितले की नमो दोन शेतकरीचे दोन हजार रुपये भेटतात. तुम्ही सांगा मै व नमो शेतकरीचे चार महिन्याला दोन हजार रुपये भेटतात, वर्षाचे सहा हजार रुपये भेटतात, महिन्याला पाचशे रुपये भेटतात. महिन्याला पाचशे रुपये भेटतात म्हणून यांनी आमचे पंधराशे मिळणारे रुपये बंद करायला पाहिजेत का? आता पुढं एकवीसशे मिळणार आहेत, एकाच महिन्याला एकवीसशे मिळणार आहेत. आणि आम्ही नमो शेतकरीचा फायदा घेणाऱ्या भगिनी पाचशे रुपयावरच बसायचं का? पाचशे रुपयात काय होते? पर डे दहा वीस रुपयेसुद्धा नसतात, वीस रुपयामध्ये वीस रुपयेसुद्धा पडत नाहीत, सोळा सतरा रुपये पडतात. त्याच्यात काय होणार आहे? शेतामध्ये काबाड कष्ट करायचं आणि पूर्ण देशासाठी अन्न पिकवायचं, म मोलमजुरी करायची, एवढं सगळं करून जर आम्हाला वर्षाला सहा हजार रुपये जर नमो शेतकरीमधून भेटत असतील तर यांनी आमचे पंधराशे रुपये बंद करायला पाहिजेत काय? तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.